तर आज आपण गावरान भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर ही गावरान भेंडी आहे, ही पहा. तर ही भेंडी जी आहे ती हिवाळ्यातच मिळते, क्वचित मिळते. तर आता आपण ह्याला कट करून घेऊया. तर ही जी भेंडी आहे तर ही मी कवळी घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, ह्याचे काप असे होत आहेत, ह्याच्यात पण बी आहे आणि जी थोडी निब्बर असते त्याच्यामध्ये मोठे मोठे बी असतं आणि त्या बियांची सुद्धा भाजी बनवतात आणि खूप छान होते ही भाजी. तुम्ही नक्की बनवून पहा. तर अशा प्रकारे आपण ही जी भा भेंडी आहे कापून घेऊया. तर आपण भेंडी जी आहे ती सर्व कापून घेतलेली आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. तर मी हे दही घेतलेलं आहे, फार आंबट नसावं. तर आपण एक दोन चमचे जी आहे ती दही घ्यायची आहे आणि हळद ही टाकून घ्यायची. फार मसाले नाही टाक टाकणार आपण, फार साधी भाजी आहे आणि खूप छान लागते. आणि एक चमचा ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण दहा मिनिट जे आहे ते आपण हे असंच ठेवणार आहोत भाजी, तोपर्यंत आपण इतर साहित्य पाहूया. तर मी आठ ते दहा जे आहेत ते हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याचा ठेचा बनवून घेऊया. चवीपुरतं मीठ, मिरच्या भाजून घ्यायचा आहे त्याने आणि आपली भाजी जी आहे ती खूप छान होते. तर आता आपण हे बारीक करून घेऊया. तर आपली भेंडी जी आहे ती एक पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान असे हे दह्यामध्ये मुरलं आहे. तर आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर पाव चमचा मोहरी टाकूया, पाव चमचा जिरं. आपली जिरे मोहरी छान तड तडतडली आहे. तर आता भेंडी आपण जे मॅरिनेट केली होती ती टाकून घेऊया. तर स्लो फ्लेमवर जे आहे ते आपण भेंडी जी आहे ती परतून घेऊया आता.
तर भेंडी जी आहे ती आता छान अशी परतली आहे. तर जर कवळी जर भेंडी असेल तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज भासणार नाही आणि थोडी निब्बर जर असेल तर थोडं शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण जे भेंडी जी आहे ते स्लो फ्लेमवरच परतून घेतो आहोत. तर आता जो लाळीसपणा जो आहे तो आता हे पहा, तुम्ही पाहू शकता कमी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जो ठेचा वाटून घेतला होता तो टाकून घेऊया. तर व्यवस्थित हे मिक्स करून आपण असंच भाजी परतून घेणार आहोत. तर आता ही भाजी जी आहे शिजली आहे, पहा तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता ह्याच्यावर मी पाच मिनिट झाकण ठेवलं होतं. तर आता आपल्याला ह्याला पाण्याची सुद्धा गरज लागली नाही, कारण आपण हे दह्यामध्ये मुरत ठेवलं होतं, त्यामुळे दह्याचं पाणी झालं. आणि ह्याला एक पाच मिनिटं हे आपण स्लो फ्लेमवर ठेवून हे झाकण ठेवलं होतं, त्यामुळं भा भेंडी जी आहे ती आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तर असंच आणखी भाजी झाल्यावर गॅस बंद करून झाकण ठेवायचे पाच मिनिट, नंतर आपण सर्व करूया. तर ही होती आजची गावरान भेंडीची रेसिपी. तर तुम्ही ही नक्की करा, जी हिवाळ्यात भेटते आणि क्वचितच भेटते, भेटल्यास नक्की करा, कारण ही आपल्याला अन्नपचन करण्यास मदत करते आणि ज्यांना मधुमेह झालेला आहे त्यांचे इन्सुलिन जे आहे ते पण कमी करण्यास मदत करते. ही भेंडी तुम्ही साध्या प्रकारे करा, खूप छान आहे चवीला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. न चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.